Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
19 जून हवामान अंदाज. प्रसिद्ध हवामान अभ्यासाक पंजाबराव डख यांनी 19 जून म्हणजे आज हवामान अंदाज वर्तवला व त्यामध्ये त्यांनी म्हटले की राज्यामध्ये 1, 9, 2, 0 आणि 21 जून या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये पावसाच्या सरींवर सरी येतील व हा पाऊस भाग बदलत पडणार असल्याचे त्यांनी म्हटले. पुढे त्यांनी म्हटले की हा पाऊस सर्वदूर पडणार नाही, परंतु येणाऱ्या 3 दिवसात मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जिल्हानिहाय पावसाचे प्रमाण. तसेच जिल्हानिहाय जर पावसाचे प्रमाण बघितलं तर पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात खूप जास्त पाऊस होणार असल्याचे त्यांनी नमूद केले. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, धर्माबाद तसेच यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये देखील या 3 दिवसात जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. आणि विदर्भाच्या दृष्टीने बघितले तर अमरावती, अकोला, वर्धा, अकोट या सगळ्या भागांमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली.